येवला तालुक्यात आज विकासाचा जल्लोष! माजी खासदार समीर भुजबळ यांच्या हस्ते तब्बल सहा कोटी सव्वीस लाख रुपयांच्या विविध विकास कामांचं भूमिपूजन, लोकार्पण करण्यात आलं. राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रयत्नातून ही कामे मंजूर झाली असून त्यांच्या आरोग्य कारणास्तव आरामाचा सल्ला डॉक्टरांनी दिल्यानं माजी खासदार समीर भुजबळ हे येवल्यात तळ ठोकून सर्व नियोजन सांभाळत आहेत. या कार्यक्रमात बोलताना समीर भुजबळ म्हणाले, येवला मतदारसंघाचा कायापालट करण्याचं काम छगन भुजबळ यांनी केलं. आता या मतदारसंघाला राज्यातील एक नंबरचा मतदारसंघ बनविण्याचा आमचा प्रयत्न आहे. नगरसूल, पाटोदा, आंबेगाव, सोमठाण, गोरखनगर, तांदुळवाडी, लहित आणि चिचोंडी या गावांमध्ये तलाठी कार्यालय, आरोग्य केंद्र, निवासस्थाने, सभामंडप, शाळा वर्गखोली, रस्त्यांचं सुधारणा अशी कामे, अनेक प्रकल्पांची भूमिपूजन आणि लोकार्पण करण्यात आले. यामध्ये पाटोदा प्राथमिक आरोग्य केंद्र कर्मचारी निवासस्थानासाठी तब्बल तीन कोटी अठरा लाख रुपयांचा निधी तर इतर कामासाठी दहा ते तेहतीस लाख रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. भुजबळ म्हणाले की विकासाची ही वाटचाल अखंड सुरू राहील. येवलेकरांच्या प्रश्नावर कायम लक्ष देऊन विकास हा आमचा धर्म राहील.